नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. कांदा बाजारभाव वाढणार का? भारत पाकिस्तान युद्धबंदी, नाफेड NCCF खरेदी, अवकाळी परिस्थिती, पाऊस यांच्या दरम्यान पावसामध्ये किंवा कशा पद्धतीने आज नुकसान झालेलं आहे. कांदा निर्यात, NCCF, NAFED कांदा खरेदी, साठवण, सरकारचे नवीन धोरण काय आहे, कसा असेल 15 मे नंतरचा कांद्याचा ट्रेड, तर आपण जाणून घेऊया. काल जर बघितलं आपण, नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, पावसामुळे कांद्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. कांदा जो आहे, कांदा रिव्हर्स व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील कांद्याचा अंदाज काय आहे, सविस्तर चर्चा करून घेऊया. पहिल्यांदा चॅनलला जर नवीन असाल, कांदा मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट बघा. भारत पाकिस्तान युद्धामुळे कांद्यावरती परिणाम होणार आहे, याचा फटका असा बसत आहे. आयात निर्यात धोरण बदलत आहे आणि जे काही गरजूवंत वस्तू आहे त्या गरजूवंत वस्तूंचे बाजारभाव वाढणार आहे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी अशी की मे महिन्यात कांद्याचे दर सरासरीपेक्षा 1000 रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. कारण का पावसाळा सुरू होत आहे, शहरात व्यापारी असतील किंवा हॉटेल व्यावसायिक असतील किंवा इतर व्यावसायिक असतील, कांदा स्टॉक करायला सुरुवात करत असतात. कारण पावसाळ्यामध्ये मार्केट हे व्होलाटाईल किंवा वाढत असतं. कारण परिणाम बघितला आपण, जून जुलैच्या दरम्यानमध्ये मार्केट हे अप होणार आहे. परिणामी आता व्यापारी वर्ग कांदा खरेदी तसेच नाफेडने 3 लाख टन कांदा खरेदी करण्याच्या सूचना दिलेल्या आहे, परंतु अजूनही सुरुवात झालेली नाही. याचा परिणाम मार्केटमध्ये होत आहे. मार्केटचा अंदाज जर घेतला तर 15 ते 20-25 रुपये एखाद्या ठिकाणी वक्कल जात आहे, म्हणजे 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आता काय अशा घटना घडल्या आहे तर युद्धाची परिस्थिती झाली आहे. युद्ध परिस्थितीमुळे बाहेर लांब कांदा एक्सपोर्ट इम्पोर्ट होणं बंद झालेलं आहे. परिणामी देशांतर्गतच आता आपला कांदा बसणार आहे. पहिला फटका जो बसलेला आहे तो म्हणजे बाजारभाव आणि दुसरा महत्त्वाचा फटका बसला आहे अवकाळी पाऊस. या दोन्हीमुळे शेतकरी भरडला जात आहे. आता कांद्याचे बाजारभाव ट्रेंड कधीपासून चालू होणार, तर आता थोडंसं युद्ध निवळायला सुरुवात झाली आहे आणि परिणामी महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आता कांदा बाजारभाव थोडेसे सावरायला सुरुवात होत आहे. 2 ते 3 रुपयांनी मागच्या काही दिवसामध्ये बाजारभाव सावरलेला आहे. सध्याची परिस्थिती पाहता आशिया खंडातील सर्वात मोठ्या कांद्याचे मार्केट लासलगाव या ठिकाणी 1000-1500 रुपयाच्या दरात कांदा मिळत आहे. परंतु आता सतत पाऊस जर झाला आणि जर व्यापारी वर्गाने जर कांदा खरेदी सुरुवात केली तर बघा, भारत जो आहे हा बांगलादेश, श्रीलंका, मलेशिया, नेपाळ या देशात कांदा पाठवत असतो. परंतु आता कांदा सेट दुबईला सुद्धा जाणार आहे. या सरकारच्या नवीन धोरणामुळे कांद्याला बाजारभाव वाढणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आतापर्यंत नाफेड असेल, NCCF असेल यांनी कांदा खरेदी मोठ्या प्रमाणात कमी केलेली आहे. मागच्या वर्षी 14 लाख टन कांदा खरेदी केलेला होता, आतापर्यंत 31,000 टनच कांदा फक्त खरेदी केलेला आहे. आता 3,000 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला पाहिजे होते, परंतु तो कांदा 800 ते 1000 म्हणजे नाफेड आणि NCCFने लवकरात लवकर खरेदी करणं अपेक्षित आहे. कारण का जो शेतकऱ्यांचा कांदा आहे तो नाफेड घेणार आहे. जर तो व्यापारी वर्गाचा घेतला तर व्यापारी वर्गाचा फायदा होणार आहे. परिणामी व्यापारी वर्गाला जास्त पैसा येणार आहे. परंतु शेतकऱ्यांना पैसा मिळण्यासाठी लवकरात लवकर मार्केटमधून कांदा योग्य दरात उचलणं गरजेचं आहे. कमीत कमी 20 ते 30 रुपये जरी कांदा गेला तरी शेतकऱ्यांना कांदा परवडणार आहे. अशा 2 ते 3 महत्त्वाच्या घटना झालेल्या आहे. या घटनांमुळे महाराष्ट्रातील कांदा मार्केट हे अस्थिर झालेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये सुधारणा होऊन कांदा मार्केट वाढेल असे सर्व शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. आता एकमेकच्या घरात कांदा 2-2,500 रुपये काही ठिकाणी झालेला आहे, परंतु काही ठिकाणी अजूनही ॲव्हरेज जर कांदा बघितला तर 1500, 1600, 1800 रुपयाच्या घरात नाशिकमधील पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, कोपरगाव असेल, पुणे असेल, चाकण असेल, खेड असेल, त्याचबरोबर मुंबई असेल, वाशिम मार्केट असेल, या सर्व ठिकाणी आता बघा नाफेड आणि NCCFने 80% कांदा महाराष्ट्रातून खरेदी करणार अशी सूचना दिली आहे. परंतु ज्या हालचाली वेगाने व्हायला पाहिजे त्या वेगाने हालचाली होत नाही. परिणामी कांदा खरेदी जे काही धोरण आहे सरकारचं याच्यावरती थोडंसं शंका उपस्थित होत आहे. कारण का बघा, लवकरात लवकर जर कांदा खरेदी केला तर शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे, त्यानंतर फायदा हा व्यापारी वर्गाचा होणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, किती प्रमाणात कांदा लवकरात लवकर गेला पाहिजे आणि कांदा किती दराने गेला तर परवडेल? अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल यांचे लेटेस्ट ट्रेंड, बाजारभावातील घटना. आता बघा, एप्रिल मेच्या दरम्यान कांदा 10 ते 20 रुपये आहे, परंतु आता हा 10 ते 20 रुपये जर खर्चाचा विचार जर तुम्ही केला तर अतिशय कमी बाजारभाव या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत आहे. बाजारभाव जर जास्त मिळाला पाहिजे तेव्हा शेतकऱ्यांना कमीत कमी 30 ते 20 रुपयाची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. तुम्ही जर बघितलं, मजुरी असेल, औषध असेल, बियाणे असेल, या सर्वांचा विचार जर करता अतिशय नगण्य दरामध्ये कांदा जात आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.